दिवस. लोकमान्यांना लोकमान्य का म्हणलं जातं हे सुद्धा सगळ्यांना माहीत पाहिजे. खरं तर त्याच्यासारखा जहाल नेता कुठलाही नव्हता आणि त्यांनी त्याच्या लेखणीतून लिहिलं की सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय. प्रशासन करणे किंवा राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, ही त्यांची वाक्य आहेत. आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे ते कोर्टात किंवा न्यायालयात ठणकावून सांगणारा एकमेव अद्वितीय आणि जहाल नेता होता. आणि लाल बाल पाल या त्रिकुटाने इंग्रजांची दाणादाण उडवली. लहान वयातच बाळाचे पाय पाळण्यात दिसत होते. अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचा हा माणूस, हा मुलगा जेव्हा शाळेत गेला, गणिताच्या शिक्षकाचा सर्वात लाडका विद्यार्थी म्हणजे कोण असेल तर बाळ गंगाधर टिळक. आणि सरांनी एक अवघड गणित मुलांना घातलं आणि त्या काळात अशी पद्धत होती की पाटीवर गणित सोडवायचं आणि गणित सोडवून झालं की पाटी उलटी ठेवायची. जोपर्यंत या पाट्या मुलांच्या उलट्या होत नाहीत तोपर्यंत सर हजेरी पुस्तक भरून ठेवायचे आणि हजेरी पुस्तक भरून ठेवल्यानंतर सर एकेकांच्या पाट्या बघायचे आणि पाट्या बघून ज्याचं उत्तर बरोबर आहे त्यांना शाबासकी द्यायचे आणि ज्याचं उत्तर चुकलं आहे त्यांचा जास्त अभ्यास करून घ्यायचे.
अर्धा अर्धा कर, कमी कर. शुगर आहे.
त्या काळात सुद्धा जे विद्यार्थी अभ्यासात कमी असत ते सरांना व्यवस्थित माहीत असायचे आणि सर त्या विद्यार्थ्यांना परत चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करायचे. सगळ्यांची उत्तरं सरांनी बघितली ओळीने एकेकांची, टिळकांची पाळी आली. टिळकांची पाटी उचलली सरांनी आणि पाटी उचलल्यानंतर उत्तर बघितलं, उत्तर तर बरोबर होतं, परंतु सरांनी त्याच्यावर खाट मारली. लोकमान्य टिळक म्हणजे सडेतोड बोलणारे लहानपणापासनं आणि त्यांना सवय लागलेली की कुठलीही गोष्ट खरी असेल ती बाणेदारपणे उत्तर द्यायचं. त्यांनी बाणेदारपणे सरांना विचारलं की माझं उत्तर बरोबर आहे, तुम्ही पाठीवर चूक कशाला केलं? सर म्हणले नाही नाही, तू सोडवलं आहे परंतु मी सांगितलेल्या पद्धतीने सोडवलेलं नाही आहे, त्यामुळे मी तुला चूक दिलेलं आहे. टिळकांना असं हे अस्वस्थ व्हायला लागलं आणि जेव्हा पिरियड संपला आणि सर वर्गाच्या बाहेर पडले तेव्हा टिळक तडक मुख्याध्यापकाच्या केबिनमध्ये गेले आणि मुख्याध्यापकांना त्यांनी सांगितलं की माझं गणित बरोबर असताना सरांनी मला चूक म्हणलं, याचा मला राग आलेला आहे. मुख्याध्यापकांनाही प्रश्न पडला, कारण बाळ गंगाधर टिळक हा सगळ्यात लाडका विद्यार्थी गणिताच्या शिक्षकांचा. मग त्यांनी शिक्षकांना बोलवलं. शिक्षक म्हणले त्यांनी बरोबर जरी सोडवलेलं असलं तरी ती पद्धत मी शिकवलेली नाही आहे आणि ही पद्धत काही मला माहीत नाही आहे, त्यामुळे मी चूक दिलेली आहे. मग तिथं केरूनाना नावाचे पुण्यातले सगळ्यात मोठे गणितज्ञ होते, त्यांना मुख्याध्यापकांनी बोलावणं पाठवलं, केरूनाना या तुम्ही बघा, यांच्या दोघात भांडण लागलंय बघा. केरूनानांनी ते बघितलं, ते गणित खरं तर दोन स्टेपमध्ये त्याचं उत्तर येत होतं, पण टिळकांनी त्याच्या पंधरा स्टेप वेगवेगळ्या करून त्याचं उत्तर आणलं होतं आणि त्यामुळं चक्रावले केरूनाना सुद्धा. आणि केरूनानांनी टिळकांना विचारलं, तुला कोणी शिकवली ही पद्धत? तर त्यांनी म्हणले की माझ्या वडिलांनी मला ही पद्धत शिकवलेली आहे आणि माझे वडील हे सर्वात मोठे गुरु आहेत, या गुरुच्या आधी माझे वडील हे माझे सगळ्यात मोठे गुरु, त्यामुळे मी त्यांच्या पद्धतीने गणित सोडवलं.
तेव्हा गणिताच्या टीचरना किंवा शिक्षकांना सुद्धा गहिवरून आलं आणि मुख्याध्यापकांनी त्याच्या पाठीवर थाप मारून तू पुढं मोठा होशील असं सांगितलं आणि बाळ गंगाधर टिळकांनी त्यांचे शब्द खरे ठरवले. असा जहाल आणि डोळ्यात कधीही पाणी न येऊ देणारा माणूस होता हा खरं तर. त्यांचा अजून एक किस्सा मला आठवतोय. जेव्हा टिळकां प्लेगची साथ होती आणि प्लेगच्या साथीमध्ये त्यांचा एक मुलगा विश्वनाथ नावाचा होता. तो विश्वनाथ प्लेगच्या साथीत मरण पावला आणि तो मरण पावल्यानंतर टिळक मात्र त्यांच्या केसरीचा अग्रलेख लिहित बसले होते. अग्रलेख लिहित बसलेला असताना घरनं निरोप आला नातेवाईकांकडनं. नातेवाईक बाहेर येऊन थांबले आणि म्हणले विश्वनाथ गेला प्लेगमध्ये. टिळकांना थोडं एक क्षण वाईट वाटलं, पण तो म्हणले ते म्हणले की तुम्ही पुढे जावा, क्रियाकर्माची तयारी करा आणि मी माझा अग्रलेख संपवल्यानंतर मी त्या मुलाला येऊन भेटतो. तर ते काय म्हणले त्यावेळेस की लोकांच्या घरी आग लागलेली आहे, त्या आगीत माझी एखादी गौरी जळली तर काय फरक पडतो. म्हणजे एवढे ते करारी होते, डोळ्यात पाणी नाही येऊ देता मुलगा गेल्यानंतर लोकांचे यज्ञ पेटले, आहुत्या पेटल्या, त्या आहुत्यामध्ये माझी एक गौरी जळाली तर काय होईल, अशा विचारांचे टिळक. परंतु ते जहाल म्हणले तर कधी कधी ते गहिवरून सुद्धा यायचे. अजून एक तिसरा किस्सा तुम्हाला सांगतो आणि माझ्या एक चार, कारण हे किस्से तुम्ही ऐकलेले नसतील. तुम्ही कुठले किस्से ऐकलेत की मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही, ही त्यांची पद्धत होती. पण अलीकडे आपल्या झेडपीमध्ये अशी पद्धत आहे की जे काम आपलं नसतं त्याला आपण यस सर यस सर मी करतो म्हणतो, हे काम मी करतो, आणि जे काम तुम्हाला करायचं असतं तेच काम तुम्ही करत नाही. म्हणजे आपल्याला आपलं काम काय हेच माहीत नाही आहे, आणि जे काम आपल्याला करायचं नाही आहे ते करायला सांगितल्यावर आपण यस सर यस सर म्हणतो. तर टिळकांनाही मान्य नव्हतं. ज्यांनी शेंगा खाल्ल्यात आणि खाली टरफलं टाकली आहेत त्यांनीच टरफलं उचलावी, लहानपणीची गोष्ट आहे. पण दुसरी एक गोष्ट सांगतो त्यांची. त्यांना जेव्हा शिक्षा झाली, राजद्रोहाचे खटले, त्यांना अनेक शिक्षा झाल्या तुरुंगवासाच्या. त्यांनी तुरुंगवास मुंबईच्या डोंगरीच्या जेलमध्ये पण काढला बराच काळ. आणि त्यांना सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय किंवा प्रशासन करणे म्हणजे सूड उगवणे आहे का, या दोन वाक्यांसाठी त्यांना ब्रह्मदेशाच्या मंडालेच्या तुरुंगात त्यांना डांबलं गेलं. आणि तिथं टिळकांसारखा तेजस्वी माणूस कासावीस झाला, कारण शिक्षा कठोर होती, खायला सुद्धा त्यांना अन्न मिळायचं नाही किंवा काही नाही. तिथे एक शिपाई होता, त्या शिपायाचं नाव होतं सुलेमान. जसं माझ्याकडं आत्ता माझा जो शिपाई आहे त्याचप्रमाणे तोही शिपाई होता. आणि त्या शिपायाला टिळकांचं वाईट वाटायचं, एवढा बाणेदार माणूस किंवा देशप्रेमासाठी यांनी सगळं तुरुंगवास भोगला, त्यालाही देशप्रेम होतं. जरी तो सुलेमान असला तरी तो देशप्रेमाने पेटलेला नव्हता असं नाही आहे, पण त्याला कर्तृत्व नव्हतं किंवा करता येत नव्हतं, पण त्यांना वाईट वाटायचं लोकमान्य टिळकांचं. मग तो त्याच्या फॅमिलीकडे गेला आणि म्हणाला, अरे टिळकांची तब्येत खंगायला लागली तिथं तुरुंगात, त्यांना आपण काहीतरी दिलं पाहिजे, खायला मिळत नाहीये काही.
मिसेस घरी गरिबी असते प्रत्येकाच्या, तशी त्यांच्या घरी गरिबी होती. पण त्या सुलेमानच्या बायकोने शेंगदाणे, एक मुठभर शेंगदाणे आणि एक गुळाचा तुकडा असं पुडीत दिला आणि ती पुडी खिशात घालून जायला सुद्धा सुलेमानला सोपी होती, कारण त्यावेळेस कडक पहारा असायचा. सुलेमान ती पुडी घेऊन तुरुंगात आला. तुरुंगात आल्यानंतर इकडे तिकडे बघितलं, त्याची त्याची हजेरी लावली. जसं आपण पंच करतो तसं त्यांनी पंच केलं त्या तुरुंगात, त्या काळातलं जे काय असेल ते. आणि तो तुरुंगात गेला, खिडकीतून त्यांनी पुडी टाकली. लोकमान्य टिळक जरा विचार, त्यांना वाटलं की बाहेर काय चाललंय आपल्याला माहीत नाहीये, त्यामुळे या माणसाने वृत्तपत्राची कात्रणं आपल्याकडे टाकली आहेत का काय, म्हणजे ते वाचून काय चालल्यात घडामोडी ह्या वाचाव्यात. परंतु ते उघडल्यावर त्यांना दिसले की तिथं शेंगदाणे आणि गुळाचा छोटासा तुकडा आहे. लोकमान्याचं सगळ्यात आवडतं खाद्य तेच होतं. लोकमान्याने ते आवडीने खाल्ले शेंगदाणे आणि गुळ. आणि हा दिनक्रम रोजच चालू राहिला. मग टिळकांना भीती वाटायला लागली की उद्या परवा जर या सुलेमानला पकडलं आणि मला देताना तर सुलेमानला मोठी शिक्षा होईल. म्हणून टिळकांनी त्याला हळूच बोलून सांगितलं की मला आता देऊ नको, मला उष्णता जास्त झालेली आहे आणि मला याचा त्रास होतो, त्यामुळे उद्यापासून मला पुढे देत जाऊ नको. सुलेमानला वाईट वाटलं, आपला माणूस टिळकांना उष्णता झाली किंवा त्रास झाला. सुलेमान परत घरी गेला, पत्नीला विचारलं असं असं टिळकांनी म्हणलंय, काय करायचं? ती म्हणली थांबा आता मला थोडा वेळ द्या. तिने काय काही पैसे वाचवलेले होते घरात जे सुलेमाननी दिलेले होते, त्या पैशातनं जाऊन तिने बदाम आणले. बदाम आणि खडीसाखर, हे थंड असते बदाम आणि खडीसाखर, त्याची पुडी बांधली आणि दुसऱ्या दिवशी घेऊन ती पुडी आतमध्ये टाकली. ती पुडी टाकल्यावर टिळक चक्रावले, ह्याला तर टाकू नको म्हणले ते का टाकलं, आणि जाऊ दे आपण उघडून बघूयात म्हणून उघडून बघितलं तर त्याच्यात त्यांना खडीसाखर आणि बदाम दिसले. आणि टिळकांसारखा एवढा निधडा आणि बाणेदार आणि जहाल मतवादी नेता, पण त्याच्या डोळ्यात खटकन अश्रू उभा राहिले की हा सामान्य माणूस, परंतु याला माझ्यावर किती प्रेम आहे आणि मला उष्णता झाली म्हणल्यावर त्यांनी मला खडीसाखर आणि बदाम पाठवले घरातनं. टिळकांना फार वाईट वाटलं. टिळक त्या शिक्षेतून सुटले आणि कोकणात आले. खरं तर त्यांचा जन्म कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिखली गावचा, परंतु त्यांचं सगळं जे काही शिक्षण झालं किंवा त्यांचं बाकीची जी कारकीर्द झाली ती पुण्यात झाली. म्हणून त्यांनी त्या सुलेमानला नंतर पुण्यात बोलवलं आणि त्या सुलेमानला सुलेमानच्या बायकोला बोलवून सुलेमानला जेवणाचा त्यांनी कार्यक्रम ठेवला. सुलेमानला त्याच्या मुलाबाळांना त्यांनी कपडे लत्ते केले. त्याच्या मिसेसला सुद्धा सद्गदित होऊन ते लोकमान्य टिळक स्वतः तिच्या पाया पडले की माऊली तुझ्यामुळे मला काहीतरी चांगलं खायला मिळालं. आणि टिळकांनी त्यांच्यावर प्रेम करून त्यांना परत पाठवून दिलं. म्हणजेच या गोष्टीतून आपण काय शिकायचं प्रयत्न.
कुलकर्णी की थोर पुरुष फक्त थोर पुरुष नसतात, थोर पुरुषांना थोर करणारे लहान माणसं सुद्धा असतात किंवा त्या लहान माणसात सुद्धा थोरपणा दिसून येतो. म्हणून मी कालच आमच्या स्टाफला गोष्ट सांगितली की तुम्ही हिरा जरी असलात, हिरा हा सुद्धा काचेपासूनच आणि आरसा हा काचेपासूनच बनतो. हिऱ्याची किंमत अमूल्य असते, आरसा मात्र कुठेही मिळू शकतो किंवा कमी पैशात मिळतो. पण हिऱ्याला किंमत कधी येते? त्या आरशात जर आपण तो दागिना घालून आरशात बघितला तर आपल्याला हिरा कसा आहे तो कळतो. त्यामुळं हिऱ्याला महत्त्व येतं ते आरशामुळं. त्यामुळे या महान पुरुषांना सुद्धा महत्त्व कोणामुळे आलंय की अशा अशा छोट्या व्यक्तींमुळे, प्रेम करणाऱ्या व्यक्तींमुळे. म्हणून टिळकांच्या या गोष्टी अजरामर आणि आपल्याला लक्षात राहतील या हेतून मी चार शब्द सांगितले. आपल्या झेडपीतली पद्धत बंद झाली तर मला वाईट वाटतं, कारण प्रत्येकाला कामं असतात, प्रत्येकजण कामं करतो. पण या युगपुरुषांना आपण आठवलं पाहिजे, त्यांच्या चार गोष्टी आपण स्मरणात आणल्या पाहिजेत. आणि बाकीच्या गोष्टी असतातच, सगळेजण काम करतात. काम जर साडेसहा वाजेपर्यंत असलं तरी साडेसात आठ वाजेपर्यंत आपण बसून काम करतो. पण त्या महान पुरुषांनी आपलं जीवन वेचलं, त्यासाठी आपल्याला दहा मिनिटं निश्चित देता आली पाहिजे. एवढे चार शब्द बोलून माझं भाषण संपवतो.